नमस्कार मंडळी, तर आज आपण इडली पात्रात लसूण वाफवून असा तोंडाला चव आणणारा मस्त चटपटीत पदार्थ बनवतोय. एक चपातीऐवजी 2 चपाती भाकरी खाल एवढा चवीला जबरदस्त रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. त्यासाठी इथं मी एक वाटी सोललेला लसूण घेतला आहे. तर वजनी म्हणाल तर हा 150 ग्रॅम लसूण मी इथे घेतलेला आहे. तर हा ना गावरान लसूण आहे. तुमच्याकडे जर गावरान लसूण नसेल तर तुमच्या घरामध्ये जो लसूण असेल तो वापरला तरी सुद्धा चालेल. तर सर्वात अगोदर हा लसूण आपण वाफवून घेऊया. तर लसूण वाफवण्यासाठी इथं मी इडलीची प्लेट घेतली आहे. आता यामध्ये आपण लसूण भरून घेऊया. इथे तुम्ही बघू शकता इडलीच्या प्लेटमध्ये लसूण भरून झालेला आहे. आपण आता हा वाफवून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये मी पाणी गरम करण्यासाठी ठेवलं होतं. पाणी देखील आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अशा पद्धतीची रिंग ठेवायची आहे. त्यानंतर ही लसणाची प्लेट यामध्ये ठेवूया. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम करायची आहे आणि मीडियम फ्लेमवरती आपल्याला हा लसूण 5 मिनिटं चांगला वाफवून घ्यायचा आहे. 5 मिनिटांनंतर यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा लसूण छान असा वाफवून झालेला आहे. यापेक्षा लसूण आपल्याला खूप जास्त वाफवायचं नाहीये. आता हा लसूण आपल्याला एका कॉटनच्या कपड्यावर पसरवून फॅन खाली 10 मिनिटं चांगला सुकवून घ्यायचा आहे. तर आपला हा लसूण फॅन खाली ठेवून चांगला कोरडा होतोय तोपर्यंत आपण पुढील तयारी करूया. त्यानंतर गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. आता यामध्ये आपल्याला 1 चमचा बडीशेप घालायची आहे. त्याचबरोबर 1 चमचा मोहरी यामध्ये घालूया, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा ओवा, त्यानंतर पाव चमचा मेथीचे दाणे यामध्ये घालायचे. त्यानंतर 2 मोठे चमचे मोहरीची डाळ यामध्ये घालूया. आता हे सर्व साहित्य आपल्याला मंद आचेवरती 2 मिनिटं चांगलं भाजून घ्यायचं आहे. तर इथे 2 ते 3 मिनिटं झालेली आहेत आणि आपलं सर्व साहित्य छान असं भाजून झालेलं आहे. काढून घेऊया आणि थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवूया. तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं थंड झालेलं आहे. आपण आता हे मिक्सरमधून जाडसर असं फिरवून घेऊया. त्यासाठी हे सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं सर्व साहित्य छान असं फिरून झालेलं आहे. हे बघा, इतकं जाडसर मी फिरवून घेतलेलं आहे. तर आपला हा मसाला बनवून तयार झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. मसाला आपला काढून झाला की याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला 20 ग्रॅम लसूण घालायचा आहे. त्यानंतर 25 ग्रॅम आलं यामध्ये घालूया. त्यानंतर हे आलं आणि लसूण आपल्याला जाडसर असा फिरून घ्यायचा आहे. तर इथे आपला लसूण आणि आलं छान असं जाडसर फिरून झालेलं आहे. आपण आता हे थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. आता ज्या वाटीने आपण लसूण घेतला ना त्याच वाटीने अर्धी वाटी तेल यामध्ये घालायचं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेला लसूण आणि आलं घालायचं आहे. त्यानंतर मीडियम फ्लेमवरती आपल्याला हे लसूण आणि आलं 2 मिनिटं चांगलं परतून घ्यायचं आहे, म्हणजे याचा कच्चापणा सगळा निघून जाईल. तर इथं आलं आणि लसूण 2 मिनिटं चांगलं परतून झालेलं आहे, याचा कच्चापणा सगळा गेलेला आहे. आता यामध्ये आपल्याला मिक्सरला बारीक केलेला मसाला घालायचा आहे. त्यानंतर हा घातलेला मसाला आपण चांगला मिक्स करून घेऊया. मसाला आपला चांगला मिक्स करून झाला की यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. त्यानंतर अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हिंग, त्यानंतर 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर 1 चमचा मीठ घालूया. त्यानंतर हे घातलेले सगळे मसाले आपल्याला 1 मिनिटभर चांगले परतून घ्यायचे आहे. तर इथे आपले सगळे मसाले चांगले परतून झाले की गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये आपल्याला लसूण घालायचा आहे. तर हा लसूण मी फॅन खाली 10 मिनिटं ठेवला आणि छान असा कोरडा करून घेतलेला आहे, यामध्ये घालूया. त्यानंतर हा लसूण आपल्याला मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. लसूण आपल्या मसाल्यामध्ये चांगला मिक्स करून झाला की हे मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तर इथे आपलं सर्व साहित्य पूर्णपणे थंड झालं की यामध्ये आपण 2 चमचे व्हाईट व्हिनेगर घालूया, म्हणजे आपला हा पदार्थ जास्त दिवस टिकेल, लवकर खराब होणार नाही. आता हे घातलेलं व्हिनेगर आपण चांगलं मिक्स करून घेऊया. तर हे व्हिनेगर तुम्हाला कुठल्याही किराणा स्टोअरमध्ये अगदी आरामात मिळून जाईल.
तर इथे आपलं व्हिनेगर चांगलं मिक्स करून झालेलं आहे. तर आपलं हे चटपटीत असं लसणाचं लोणचं बनवून तयार झालेलं आहे. आता हे लसणाचं लोणचं मुरण्याची वाट न बघता लगेच तुम्ही खाऊ शकता, कारण आपण लसूण वाफवून घेतला होता. त्यानंतर हा लसणाचं लोणचं आपल्याला काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं. वर्षभर छान असं टिकतं, अजिबात खराब होत नाही. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.